ते काय आपल्याला नेतील नाही.
आणि चिकन दहा किलो आहे, तर भरपूर चिकन आहे आज.
डायरेक्टच वत्तात.
बघा बिर्याणी झाली आता उतर.
हे दुसरं ते त्याच्यात
तर आजच्याला पार्टीचा प्लॅन आहे आणि आजच्याला मग माशाला अजिबातच आम्ही गेलो नाही, कारण तर नवीन वर्ष चालू झालंय आज एक जानेवारी आणि त्याच्यामुळं माशाला काही गेलो नाही. आजचा प्लॅन आहे पार्टीला. तर बघा पार्टीला आलोय आम्ही आणि त्याच्या अगोदर आहे ना सरपणाला आलोय. तर तिकडं चिकन वगैरे सगळं आणून ठेवलंय आम्ही आणि त्याच्या अगोदर आहे ना सरपणाला आलोय. तर बघा सरपणाची कशी तयारी चालली, प्रत्येक जण आहे ना सरपण काढतात या साईडला. बघा तिकडं सुद्धा <laughs> सरपण आहे ना ते वाळ्याला लाकूड आहे आणि त्याला बघा तो कसा लोंब कळतोय, तरी सुद्धा काय ते अजिबातच मोडत नाही त्याला. बघू जमतंय का नाही त्याला, ना तर आपण हे मोडतोपर्यंत हे मोडतंय का, हे मोड मोड ते पाटक्याने, ते चांगलं मग वाळलेलं आहे त्याच्यामुळे आता ते हे यार दोघ जणांनी मोडते.
ए वरत जा अजून. ए जा अजून एकदा जा.
तर बघू शकता हे जवळजवळ सगळे चिकन आहे ना आम्ही दहा किलो आणलंय, कारण तर दहा म्हणजे पंधरा सोळा जण आहे आम्ही आणि दहा किलो चिकन आणलंय. आजच्याला मग सुक्क बनवायचं आहे प्लॅन आहे, बिर्याणी सुद्धा बनवायची, तर वेगवेगळ्या दोन प्रकारचं बनवायचं आहे. आणि आता चिकन देऊन घ्यायचं आहे, हा बघा एकदम स्वच्छ चिकन देऊन घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मग एकदम चांगलंच बनवायचं आहे मस्तपैकी.
एक कसा मसाला लिहिन यार तुम्ही.
तर ह्या आता या साईडला सुद्धा मग पातेल आहे, आता देऊन आहे ना ह्याच्यामध्ये टाकतोय.
ते काय आपल्याला नेतील नाही तर. आंबट करू नका बस. अरे दोन यात लागले ते.
तर बघा इतकं चिकन आणलंय आजच्याला.
काय फुलवरीतला मसाला आणायचा का फुलवर जणायला लागला.
आणि बघू आता इतकं आणलंय ना तर खपायचं नाही असं वाटतंय. तिकडं मामा आहेत ते आता चमचा आहे बारकाच आणि त्याला काय तो इतका बारका आहे ना छोटा चमचा, तर तो आपल्याला त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये कालवायला जमायचं नाही, तर त्याला आता बनवायचंय लांब का बनवायचंय त्याला. आणि थोडी काठी तोडतात आणि त्याला ना तो बांधायचा आहे चमचा, मग थोडा लांब होईल चमचा तो आणि भाजणार नाही हात आपले, त्याच्यामुळं कांदा टाकून घेतलाय आणि आता कांदा पूर्ण भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला बघायचंय कांदा त्याच्यानंतर काय असणार आहे ते. शकता इथं मस्त झाड आहे आणि त्याची सावली बघा किती भारी सावली आहे. आणि त्या साईडला सगळं सा साहित्य कापून झालंय, वारा सुद्धा सुटलाय आणि मोठी मोठी लाकडं आहेत ना मस्त जाळ त्याची होते आता बघा.
आण चल तेल आण. बघा तेलाचा एक पुडाच घातला याच्यामध्ये डायरेक्टच. बघा, कारण तर पातेलं सुद्धा इतकं मोठं आहे ना, त्याच्यामुळं डायरेक्ट गायब झालाय तो तेलाचा अख्खा पुडा तेच कांद्यामध्ये. बघा आता मस्तपैकी कांदे आता शिजतील ह्याच्यामध्ये.
आणि इकडे सरळ कर ना केल्या.
बघा चांगला आता उकळी सुद्धा आली कांद्याला. आणि बघा या साईडला किरण आहे आणि तो काय तेजपत्ता आहे ना, तेजपत्ता आता ह्याच्यामध्ये.
हा. कागद
हा
काय रे,
प्लास्टिक.
अरे त्याच्यामध्ये ते कागद पडले बघ, ते प्लास्टिकचं. हा ते
चाचणी नको टाकशील, कागद चालेल.
हम्म, बघा तेजपत्ता आता याच्यामध्ये टाकलाय, घातलाय त्याच्यामध्ये कांद्यामध्ये. आणि आपलं बघू काय वेगळं असणार आहे.
मिरची घे, मिरची, आलं, हा टाक.
मिरची घे आ- मिरची आणि त्याच्यामध्ये आलं पण आहे ना,
लसूण.
आलं, कढीपत्ता,
आलं लसूण कढीपत्ता सगळं याच्यामध्ये.
हे कांदा काय केला.
अ, या आता आपल्याला किती उशीर, दहा पंधरा मिनटं, दहा एक मिनटं तरी शिजायला घाल, हा दहा मिनटं तरी शिजून घ्यायचं हे.
शिजून घ्यायला.
तर आता ह्याच्यामध्ये ना थोडी कोथिंबीर सुद्धा घालायची, म्हणजे थोडीच, म्हणजे जास्त नाही, नॉर्मल वास, वासासाठी थोडा, म्हणजे वास चांगला त्याला येईल भाजीला.
तिखट बनवायची का?
अ, अजिबातच तिखट तर नकोच, आपले मीडियम व्हायला पाहिजे असेच. तर बघा आता मसाले ह्याच्यामध्ये काढून घेतात. आणि आता नाव काय आहे, ह्यो कांदा मसाला आहे ना,
थोडं थोडं ठेवा, आपल्याला दुसऱ्या
हम्म.
आणि त्याच्यानंतर ह्यो दुसरा गरम मसाला, गरम मसाला येतो.
मच्छी
तर तो आता बघू किती. आणि अजून सुद्धा भरपूर मसाले आहेत बघा, इतके मसाले आहेत, मसाल्याचे तर काही कमी नाही.
खोबरा तीर्थ नाही आणणार ना?
तर तुम्हाला दाखवतोच कंचे कंचे मसाले आहेत. आता दोन तर घेतल्यात.
अजून
आणि बघा ह्याच्यामध्ये कांदा मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला नाही घातला ना अजून. बिर्याणी, हा बिर्याणी मसाला पण घातलाय बघा इथं. आणि हे अजून सुद्धा टाकायच्यात. आणि असं वाटतंय मसाल्यातच हे पूर्ण पत्रावाळी भरणार आहे असं वाटतंय, बघू आता.
हे
तर ह्यो मिरची आहे, मिरची पावडर.
धना पावडर.
आणि धना पावडर आहे ना थोडं जास्त घातलंय, कारण तर वास मस्त येतोय त्याने मग चिकन मसाला चिकनमध्ये. हा चिकन कोळी मसाला यो. तर मसाले काढायला इतका उशीर झालाय आणि भरपूर मसाले होते वेगवेगळे सगळे मसाले. अजून सुद्धा हळद बाकी टाकायची. आणि ते काय जळतंय का आता, हे जाळायला लागलं तर आता हे कांदे वगैरे हे सगळे. तर मसाले आता ह्याच्यामध्ये घालायच्यात.
तंबाखू टाक, तंबाखू कांदा, तंबाखू टाक.
हम्म, बघा
तर मग कांदा धरू काय करत असतो मी?
तर आता ह्याच्यामध्ये मसाले टाकायच्यात ना, मसाले हा हे सगळं शिजलंय ना आता.
हम्म हम्म
बघा इतके मसाले तरी सुद्धा मग कमीच घातल्यात पातेला. बघा किती मोठं आहे बघा, आता मस्त दिसणार आहे चांगले हे मसाले शिजल्याच्या नंतर. तर इतका मग याच्यामध्येच आता बघा तेल परत एकदा घातलंय. बघा आता सगळे मसाले शिजून झाल्यात आणि
आता चिकन टाकणार आहे.
हा चिकन त्याच्यामध्ये घालतोय आता. आणि चिकन दहा किलो आहे, तर भरपूर चिकन आहे आजच्याला.
डायरेक्टच बसतात.
आकाश
पहिल्यांदाच हो डायरेक्ट बादलीच. बघा इतकं चिकन होतं. आणि आता बघा नुसतं चिकन चिकन झालंय.
ते पाण्याने गोष्ट
आणि आता बघा ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला तीन प्रकारचे एका ह्याच्यामध्येच बनवायचे आहेत. तर पहिल्यांदाच जे काय आपण सुक्क आहे ना, सुक्क सुद्धा चिकन काढणार आहे बाजूला. आणि त्याच्यानंतर सुक्के सुकं चिकन काढून झाल्याच्या नंतर आपल्याला रस्सा सुद्धा काढायचा आहे त्याच्यानंतर. आणि जे निम्म आपलं चिकन राहील ना त्याच्यामध्ये बिर्याणी बनवायची.
बराबर बराबर.
हा तर एका पातेल्यामध्ये तीन प्रकारचे, पहिलं स्टार्टिंगला सुक्क काढून ठेवायचं आहे, त्याच्यानंतर रस्सा काढायचा आहे, त्याच्यानंतर मग शेवटला बिर्याणी बनवायची. एका ह्याच्यामध्येच तीन. आणि चिकन किती जबरदस्त आता दिसायला लागलंय बघा, मस्त पैकी बघा, खतरनाकच इतकं भारी दिसतंय ना आता. मस्तपैकी सगळे मसाले त्याला लागले.
कांदा मसाला
पाण्याची सुद्धा काय कमी अजिबातच नाही, कारण तर आपण नदीच्या जवळ आहे, इंद्रायणी नदी आहे ही. आणि बघा पाणी सुद्धा बादलीमध्ये आणूनच ठेवलंय अगोदरच. आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी तर घालायलाच लागणार आहे.
किरण्या जरा दोन मिनिटासाठी झाकून टाक.
तर हे आहे ना सगळं चिकन आहे ना, हा
कोथमीर आण.
थोडं झाकायचं आहे ना आता.
काय वाईट
दोन मिनिटासाठी
हा तर दोन तीन मिनिटं झाकायचं आहे फक्त, चांगलं मग ते वाफ त्याच्यामध्ये असे मुरावा म्हणून.
कोथमीर दे ना.
आता आपल्याला सुकं काढायचं आहे, त्याच्यामुळं थोडी कोथिंबीर बघा घातली.
फोटो बिटो का
आता थोडं मग दोन तीन मिनिटं झाकायचं आहे फक्त, जास्त काही झाकायचं नाही.
पर्यंत आहे ना तेलामध्ये चिकन पूर्ण शिजून घेतलंय आणि त्याच्यानंतर मग सुकं काढल्याच्या नंतर मग आपण पाणी वाटणार आहे. या साईडला बघा, माझ्या मागं बघा की ते बिर्याणीचे अजून वाटच बघतात, अजून सुरुवातही नाही झाली, मग अजून शिजायलाच चालू आहे, शिजतीच. तर बघा इतके जण आहेत बिर्याणीची वाट बघतात. टेस्ट कसा असणार आहे ना बघा, चिकन तर मस्त झालंय बघा, तुम्हाला सुद्धा बघायला भेटणारच आहे, दिसतंयच मस्तपैकी. आता काढायचंय, दोन तीन पीस काढायच्यात आणि टेस्ट करून बघायचंय शिजलंय आणि शिजलंय का नाही, ते मसाले कसे काय झाल्यात, वळणे काय खारट काय ते सगळं आपण विचारू.
टेस्टीला यार.
हे या लवकर दोन तीन दोन तीन जण या टेस्टीला, मग कळण चांगलंच. हे या तिघ जण या, घ्या पीस.
काय तर काय इलेक्ट्रिक
आणि मस्त झालेलं दिसतंय बघा जबरदस्त. लेग पीस आहेत ना, लेग पीस.
हो.
आणि आता
याचे कावळीचे सारखे दिसते.
मी हे मस्त झालंय का?
एकदम भारी आहे. हा, एकदम भारी झालं.
एकदम भारी, एकदम भारी झाले.
नाही नाही, नॉर्मल आहे एकदम.
शिजलंय नाही आणि तिखट वगैरे काय असं खारट काय
नाही नाही नाही, नेमत झाले, नेमत झाले.
नाही नाही.
अजिबातच नाही ना?
हा.
बादली घ्या.
हा, मग झालंय ना, पूर्ण शिजलंय ना आता चांगलं.
हा, पूर्ण झालेले.
मग आता आपल्याला सुक्क काढायचंय ना ह्याच्यातलं.
हा. हो आचार्य असं म्हणा कसं.
बादली घे.
तर बघा आता हे सुक्क आपल्याला काढायचंय आणि बघा मस्त जबरदस्त. तर बघा डायरेक्टच हॉटेल वाणी दिसतंय बघा, त्याच्यामध्ये जे काही जे बनवतात तसंच बनवून घेतलंय बघा चिकन कसं
दिसते ना.
बास ना बघा.
हम्म.
आणि हे हा, आणि बघा रस्सा सुद्धा बघा एकदम घट्ट.
रस्ता टाक, रस्ता
आणि ह्याच्यामध्ये आता
काढा बरोबर ते. ते आलं ना, रस्ता नाही का?
बघा रस्सा सुद्धा किती जबरदस्त दिसतोय. तर आता हे साईडला ठेवायचंय, सुक्कच मग ठेवणार आहे, मग ट्राय करायचं आपल्याला सुक्कच. आणि ह्याच्यामध्ये आता पाणी वाटायचं आहे ना, रस्सा बनवायचा आहे आता.
पाणी वाटतं.
बघा पाणी सुद्धा आहे आणि आपल्याला पाण्याची काही कमी तर नाहीच.
अरे आमने आला वडा ड्रॅगन आणि याला वडा साई.
आपल्याला आहे ना रस्सा सुद्धा पाहिजे ना, रस्सा काढायचा आहे आता. मग बिर्याणी संग बिर्याणी असणार आहे आणि आपली बिर्याणी आहे ना ह्याच्यामध्येच टाकायचे तांदूळ मिक्स. सगळे बिर्याणी बघा चांगले शिजायला लागले आणि आता बराचसा उशीर पण झालाय अजून पण. मग आता थोडक्यातच होईनच, आता वीस एक मिनटं तरी लागणारच आहे, वीस पंधरा वीस मिनटं लागतीनच. तर झालेच आता बिर्याणी तयार बघा इतकी झाली.
चार वाजले, पाच वाजले.
आणि आम्ही सगळे पंधरा सोळा जण आहेत बघा इकडं सगळे.
काही करा कॅच.
बिर्याणी झाली आता उतरत्यातच बघा, आता सगळं उरकलंय एकदम जबरदस्त कलर सुद्धा आलाय आणि मस्तपैकी झाले आता शिजून, उतरून सुद्धा घेतले.
कुशमा बारीक
आणि आता थोडे झाकायचं आहे का ते थोडं पाच दहा मिनिटं ना.
मोडी गाडी राहता.
हा जा.
ठीक आहे, अजून देतो.
तर सुकं चिकन सुद्धा बनवले आपण ना, त्यासाठी मग बघा रोट्या सुद्धा हॉटेलवरून जाऊन आणल्यात त्याच्या संग. बघा मस्तपैकी आता जेवण करायचंय. बघा त्या साईडने चिकन सुद्धा वाढायला सुरुवात केली.
रोटा एका साईडला ठेवा. ए, बसा बसा घ्या लवकर.
तर बघू शकता एकदम जबरदस्त आणि डायरेक्ट बघा हॉटेलला जसं असतं ना चिकन तसंच सेम दिसतंय बघा, इतकं भारी बनवलंय आपण.
ए बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
पत्रवाळ्या दोन का एक आत ना
अरे बसा रे, एक एक लिहा.
इकडे यावर इकडे पण जागा
रस्सा बिसा टाक रे.
ए लिंबू कांदा घे.
लिंबू आपल्या जवळ लावला होता.
रस्सा नाही काढला कसन रस्सा टाक रे आता कुसून.
त्याला लगेच पाडणार दिवसात मी काय म्हणतो
बघा चिकन आणि
काय रे
ए बसा घ्या लवकर लवकर
रोट्यावाला
बसा.
तर सगळं मग वाढून तर झालंय. आता आपण चव विचारू सगळ्यांना, डायरेक्ट सगळ्यांनाच विचारू. तर सांगा बरं कशी चव असणार आहे, मग कशी चव आहे सांगा.
बरोबर का?
एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर आहे.
मस्त झालंय ना?
हॉटेल सारखं आहे डायरेक्ट.
हा हॉटेल सारखं बघा, आणि दिसतंय तितकं भारी.
हा हा,
बघा सगळं काय असणार आहे, कांदा लिंबू सगळं. हे तुम्हाला काय वाटतंय का जास्त मसाला काय कसं काय कमी जास्त नाही ना?
एक नंबर आहे. एक नंबर, एक नंबर. नाही नाही,
कायच नाही ना, एकदम मस्त ना, डायरेक्ट हॉटेल सारखं.
हा हॉटेल सारखं आहे एकदम. हा, एक नंबर.
<laughs> बऱ्याच दिवसानंतर आपण बनवतोय, असं काय जास्त बनवत नाही. तुम्ही तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर.
मस्त लागतंय ना?
हा.
हा तर एकदम मस्त झालंय आजच्याला. सगळ्यांनाच विचारलंय, सगळेच म्हणतात एकच नंबर झालंय, कारण तर दिसतंय सुद्धा तितकंच भारी. आणि आता मी सुद्धा बसणार आहे जेवायला इतक्यातच. आणि असं काही जास्त आपण बनवत नाही, वर्षातून एकदा एकदा दोनदा बनवतोय फक्त आपण. आणि आज वर्षातला पहिलाच दिवस आहे, एक तारीख दोन हजार पंचवीस आहे, एक जानेवारी. तर आजच्याला पार्टीचा दिवस आहे, आम्ही पार्टी केली. तर माशाला काही गेलो नाही आजच्याला, प्लॅन होता पार्टीचाच आणि पार्टी बनवली आणि मस्त झाली. आणि आता जेवायला बसल्या सगळे. भाकरी सुद्धा आहेत हॉटेलवरून आणल्यात, ते खाऊन झाल्याच्या नंतर बिर्याणी सुद्धा आहे, ते सुद्धा टेस्ट करायचं अजून. आणि आता सगळे जेवायला बसल्यात, त्याच्यामुळे आता मीच मी थांबलो, आता मी सुद्धा जेवण घेतो. आता मला तर काही सांगायची गरज नाही, कारण तर आपण विचारलं सगळ्यांना, मस्त झालंय सगळे बोलतात. तर आता मी सुद्धा जेवायला बसतोय. बिर्याणी सुद्धा घेतली आणि चिकन सुद्धा बघा या साईडला, इकडे भाकरी. तर आता मी सुद्धा सुरुवात करतो जेवायला.
आता मग कसं कापू.
हे मस्त लागते का कशी काय सांग.
मस्त मस्त.
सेम आहे ना मग
हा.
डायरेक्टच मग मस्त झालंय सगळं काही जे काय आपण बनवलं ते सगळं भारीच झालंय. हे तिकडं तुम्हाला
एक नंबर झाले. टेस्टी.
ही साईड अलीकडची
एक नंबर झाले.
एक नंबर, एक नंबर.
हा बघा मज्जा येते अशी जेवायला. कधीतरीच मग आपल्याला असा टाइम भेटतो एकत्र जेवायला आणि तो काय आम्ही सगळे सोडत नाही, येतोयच एकत्र मग असे कधी पण. चला जेवण झालंय सगळ्यांचं आमचं आणि आता थांबलोय, स्प्राईट पितोय आम्ही सगळेजण. तर बघा सगळ्यांनी एन्जॉय केले आजच्याला, जबरदस्त मजा आली. कारण तर असं आम्ही जास्त एकत्र नसतोयच, वेगवेगळ्या ठिकाणी ना मासे पकडायला जावं लागतं आम्हाला आणि असं काय आम्हाला दिवस मग भेटत नाही, असा टायमिंग भेटत नाही. तर आजच्याला मग एक जानेवारी होती, नवीन वर्ष होतं, तर आमचा प्लॅन झाला की चला आजच्याला पार्टीला जाऊ. आणि बघा आपल्या संघ सगळे एकत्र आल्यात आणि सगळ्यांनी आम्ही बिर्याणी जबरदस्त मजा केली. जे नाही ते असं मग वेगवेगळ्या प्रकारचं चिकन बनवलेलं आणि इतकं भारी झालं ना, जबरदस्त मजा झाली. तर तुम्हाला मजा आली का ते सांगा बरं आता.
आली आली.
तर एक नंबर होते, इतकी मजा आली ना, सगळ्यांनी एन्जॉय केली. चला आता आम्ही इतक्यातच निघणार आहे घरी. मला तर व्हिडिओ आवडलाच असेल आणि आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.